नमस्कार, SJTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आहोत आणि वीरमध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ लोकमान्य टिळक यांनी जेव्हापासून सुरू केलं तेव्हापासून पुरंदर तालुक्यातील वीर येथे चौरे आळी येथील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांनी अतिशय असा देखावा सादर केलेला आहे, तो अख्ख्या पुरंदर तालुक्यातील सर्व गणेश मंडळाचं भाविक भक्तांचं लक्ष वेधून घेतोय. पाहू शकतो आपण जो देखावा आहे तो पाहू शकता आणि मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय सांगाल, तुमचा सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळ हा पुरंदर तालुक्यातील अतिशय भाविक भक्तांचं लक्ष वेधतोय, त्याबद्दल काय सांगाल?
हे मंडळ अनेक वर्षापासून 86 वर्षे या मंडळाला पूर्ण झालेले आहेत. अनेक पौराणिक, अनेक ऐतिहासिक, अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. असेच कार्यक्रम यावर्षी आम्ही थोडंसं वेगळं वेगळं पण करण्याचा प्रयत्न केला. आम्ही मिरवणुकीमध्ये शिनाचं काम करत होतो, शिन मिरवणुकी ट्रॉलीमध्ये बनवत होतो. पण यावर्षी आम्ही असं ठरवलं की गावाला एक वेगळं वळण मिळावं, गावामध्ये एक चांगल्या प्रकारचा गणेशोत्सव साजरा व्हावा, या दृष्टीने जाग्यावरच एक देखावा सादर करण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. आणि तो देखावा आहे लाल महालातील रणसंग्राम. शिवाजी महाराजांनी सर्जिकल स्ट्राईक जे केलं त्याची ही एक नांदी आहे, म्हणजे तो एक भाग आहे या ठिकाणी.
तुम्ही कशा प्रकारे देखावा रोज संध्याकाळी तुमचा कार्यक्रम असतात त्याबद्दल काय माहिती?
संध्याकाळी 7:30चं टायमिंग या देखावा दाखवण्याचा आहे. प्रथम आम्ही आरती करून घेतो, येणाऱ्या पाहुण्यांचा सत्कार होतो आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करतो.
तुमचा गणेश उत्सव हा किती वर्षापासून अविरतपणे चालू आहे?
हा 1938 सालापासून हे चालू झालेले आहे. आता या मंडळाला यावर्षी 86 वर्षे पूर्ण झालेले आहे.
पाहू शकता आपण 86 वर्षापासून सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ चौरे आळी या मंडळाने अख्ख्या पुरंदर तालुक्याचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. तर दुसरे दादा आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही मंडळाचं आयोजन नियोजन सगळं सर्व कार्यकर्ते म्हणून तुम्ही कशा प्रकारे मेहनत घेता त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, आमचे मंडळ श्री शिवशंकर तरुण मित्र मंडळ चौरे आळी वीर 1938 साली स्थापन झालं. त्याच्यानंतर ऐतिहासिक पौराणिक देखावे व सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक व कौटुंबिक कार्यक्रम राबवले जातात इथं. तरी रक्तदान शिबिर व लहान लहान मुलांचे बाकीचे उपक्रम असे झाडे लावण्याचा उपक्रम संपूर्ण म्हणजे राबवला जातो. आणखीन नाटकं बी जुन्या लोकांनी आमच्या भरपूर केली. इथं एक थोडासा एक 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये गावामध्ये काही कार्यक्रम छोटे छोटे राबवले जाते होते, पण असे कार्यक्रम गावाला नव्हते. तेव्हा आम्ही यंदा एक डोक्यात घेतला ऐतिहासिक विषय, तर म्हटलं जाग्यावरतीच करूया, दरवर्षीप्रमाणे ट्रॉलीमध्ये न करता बाकीच्या सगळ्या सर्वच कार्यकर्त्यांची धावपळ व बाकीचे कष्ट पाहता मंडळाला मिळणारा प्रतिसाद हा अतिशय छान आहे. तरी सर्व गणेश भक्तांचे आम्ही आभारी आहोत.
दादा, काय सांगाल तुम्ही, या वर्षी हा उपक्रम साजरा करताय, तर तुम्ही या उपक्रमाची तयारी किती दिवसापासून करताय?
आपण 15 ऑगस्टपासून या कामाला सुरुवात केलेली आहे. दररोज आम्ही काय कामाला जात असून कामावरून येऊन कार्यकर्ते काम करत होते. काही जण घरी असतात, त्यांनी काम कंटिन्यू करत होते. असे 15 दिवस आधी आपण काम चालू केलेले होते.
काय सांगाल, रोज संध्याकाळी या ठिकाणी तरुण असतील, महिला वर्ग असेल किंवा वयोवृद्ध असतील, काय सांगाल कशा प्रकारे या ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा तुम्ही आनंद लुटताय, त्याबद्दल काय सांगा?
रोज संध्याकाळी 7:30 आरती झाल्यानंतर हा या ठिकाणी कार्यक्रम चालू होतो. हा देखावा आत्तापर्यंत गावामध्ये कुणीच केलेला नाही आणि जो झालेला देखावा की इथून पाठीमागं सगळे शेवटच्या दिवशी मिरवणुकीमध्ये हे करायचे, पण यावर्षी मुलांनी ठरवलं की बाबा हे सर्व जागेवरच आपण हा देखावा 5 दिवस आपण उपक्रम म्हणून राबवूया. त्याला गावातल्या प्रत्येक माणूस या ठिकाणी येऊन तो पाहून गेला आणि ते पाहिल्यानंतर त्याला तो इतका आनंदित होतोय की असा देखावा म्हणजे पुण्यामध्ये जे आपल्याला देखावे पाहायला मिळतात त्या पद्धतीचा देखावा या ठिकाणी या आमच्या मंडळाने सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सागर, आपण पाहू शकताय पुरंदर तालुक्यातील चौरे आळी येथील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ या मंडळाने पुण्या येथील जे मंडळ जो देखावा सादर करतात तो ग्रामीण भागामध्ये उत्सव निमित्त जो देखावा जो साजरा केलाय आणि त्याचे विविध प्रकारचे पथनाट्य किंवा पात्र या ठिकाणी संध्याकाळी पाहावयास अनेक भाविक भक्तांचे पुरंदर तालुक्यातून अनेक नेते मंडळी यांनी हजेरी लावलेली आहे. धन्यवाद.